ठाणे जिल्ह्यातील रस्त्याच्या अवस्थेमुळे ठाणे जिल्ह्यातील रस्त्याच्या समस्येवर महत्त्वपूर्ण बैठक आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठाणे जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर बाळकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डी एस स्वामी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाणे जिल्ह्यातील खड्डेयुक्त रस्त्यांच्या बिकट परिस्थितीमुळे उद्भवणाऱ्या ट्रॅफिक समस्यांवर चर्चा करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. श्रमजीवी संघटने संघटना पदाधिकारी यांनीही या बैठकीत सक्रिय सहभाग नोंदवला. यामध्ये सरचिटणीस बाळाराम भोईर, जिल्हाध्यक्ष अशोक सापटे, प्रवक्ते प्रमोद पवार, जिल्हा सरचिटणीस राजेश चन्ने, जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, ठाणे शहर संघटना पदाधिकारी नंदाताई वाघे, संतोष गावित. या बैठकीत ठाणे जिल्ह्यातील रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासावर सविस्तर चर्चा झाली. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, माजी मंत्री कपिल पाटील, आमदार महेश चौगुले, आमदार रईस शेख, आमदार शांताराम मोरे, शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी संघटना पदाधिकाऱ्यांनी आपण केलेल्या आंदोलन त्यानंतर झालेली तकलादूर रस्ता दुरुस्ती, ठेकेदारांचा भ्रष्टाचार, कारवाई दिरंगाई इत्यादी अनेक मुद्द्यावर श्रमजीवी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. मित्रांनो, अनेक दिवस आपण ह्या रस्त्याच्या समस्येवर बोंबलतो, ट्रॅफिकच्या समस्येवर बोंबलतो. आज श्रमजीवी संघटना आणि सगळ्या माजी पंचायत राज मंत्री कपिलजी पाटील किंवा सध्याचे खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे, सगळे आमदार महेश चौगुले असतील, शांतारामजी मोरे असतील किंवा रईस शेख असतील, यांनी सगळे मिळून डी एस पी स्वामी सर यांची भेट घेतली, कलेक्टर अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि काहीतरी तोडगा काढावा याच्यावर निर्णय घेतला. अशा बैठका मित्रांनो झाल्या पाहिजेत आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे आता पावसाळा सुरू आहे, आता काहीच करू शकत नाही, पण तात्पुरती डागडुगी डागडुगी रस्त्याची तरी आपण करू शकतो आणि अनेक जणांचे जीव वाचू शकतो. निदान त्या ट्रॅफिकच्या समस्यावर काहीतरी तोडगा आपण काढू शकतो. आणि मी आशा बाळगतो, सगळ्या पत्रकारांचे धन्यवाद देतो आणि श्रमजीवी संघटनेचे आणि सर्व सर्व पक्षांचे धन्यवाद देतो धन्यवाद देतो सगळ्या सर्वांना की असे जर आपण एकत्र आलो आणि असाच जर लढा दिला तर कोणत्याही राजकारणाची हिंमत होणार नाही किंवा ठेकेदाराची हिंमत होणार नाही रस्त्यामध्ये घोटाळा करायचा किंवा कोणत्या इंजिनियरशी अभियंत्याची बांधकामच्या कोणत्याही रस्त्यामध्ये टक्केवारी घ्यायची हिंमत होणार नाही. धन्यवाद. तात्काळ थांबतो. Thank you.